पालघरला असाल, नाहीतर तलासरीला असाल, नाहीतर विक्रमगडला असाल, नाहीतर गुजरातमध्ये असाल, नाहीतर कुठे पण असाल, तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला कोण त्रास देत असेल, तर त्यावेळेला एक नंबर डायल करायचा आहे. कुठला नंबर? 112 नंबर. कुठला नंबर? जरा जोरात बोला. कुठला नंबर? कुठला नंबर? ए थांबा का जरा, थांबा. या कोपऱ्यातल्या झोपल्यात त्यांना उठवून दे मला. कुठला नंबर ग? इकडचा कोपरा कुठला नंबर? मधल्या, पुढच्या? हा, या एकदम तरतरीत आहे. 112 नंबर, 1, 1 आणि 2 हा पोलिसांचा नंबर आहे. हा मोदीजींनी तुम्हाला दिलेला नंबर आहे. हा देवा भाऊने तुम्हाला दिलेला नंबर आहे. जर कुठली ताई माझी रात्री अपरात्री कधी पण अडचणीत असेल, तिने 112 नंबर डायल करायचा आहे. तो नंबर डायल केला काही मिनिटांमध्ये, काय म्हटलं मी, काही मिनिटांमध्ये पोलीस तुमच्या दाराला येतील आणि तुम्हाला मदत करतील. एवढी योजना आपल्या देवा भाऊने आणि मोदीजींनी तुमच्यासाठी केली आहे मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. ज्या काही गोष्टी समाजामध्ये होतात, आपण ऐकतो, बलात्कार होतात, विनयभंग होतात, हे लांडगे आहेत, विकृत लांडगे, यांना ठेचून काढायचं काम तुम्हाला आणि मला करावं लागणार आहे. करावं लागणार आहे का नाही? पोलीस आपल्या सोबत आहेत, सरकार आपल्या सोबत आहे, पण आपल्याला सुद्धा ताकदीने उभं राहायचं आहे मैत्रिणींनो. हे जे लांडगे आहेत, यांना ठेचून काढायचं काम आपल्याला करायचंय. सरकारने कडक मध्ये कडक कायदे बनवले, या हरामखोरांना फाशीची शिक्षा ठेवली आहे, पण तरी सुद्धा काही काही विकृत आपल्याला दिसतात. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, एक ताई म्हणून, एक आई म्हणून आणि एक बाई म्हणून, बाजारात जाता, कुठल्या वाडीत जाता, एखादी बाई गडबडीत असेल तर थांबा, कोण रडत असेल तर थांबा, लहानसं पोरग कुठे कावरं बावरं झालं असेल थांबा, कारण तुमच्या थांबण्याने त्या बाईच्या किंवा त्या मुलांच्या किंवा त्या मुलींच्या आयुष्यामध्ये वाईट घटना घडणार असेल थांबेल. पण आपल्याला काय वाटतं, जाऊ दे, काय माहिती कोण आहे, आपण जातो तरा तरा निघून. असं करू नका. आज ते आपलं कोण नाही, पण उद्या आपलं कोण असेल असणार नाही याची गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे प्रत्येक बाईनी आता बघा, मा जिजाऊ येणार नाही, आता सावित्रीमाई होणार नाही, आता पुण्यश्लोक अहिल्या देवी होणार नाही, आता आपल्यालाच ना रमाई होईल ना भीमा.